नमस्कार, आज मी तुम्हाला chicken egg shezwan fried rice बनवून दाखवणार आहे. त्याचं साहित्य बघा. हे बघा, हे चिकन बोनलेस चिकन घेतलेलं आहे, पाव किलो घेतलेलं आहे. त्याचं दोन ह्या वाटीचं माप घेतलेलं आहे, 2 वाटी चिकन आहे. 3 वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ. आता हे याच्यामध्ये मी मीठ वगैरे सगळं लावून घेते. हे बघा, आता चिकनला आपण सर्व लावून घेऊ. हे पहिला मी आलं लसूण याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, 1 चमचा आहे. त्याच्यानंतर आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्याच्यानंतर अजिनोमोटो घालूया, चिमूटभर घेतला, जास्त नाही आहे, याच्यातलं मी काही ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर विनेगर घालते. आता लगेच हे कॉर्नफ्लॉवर घालून घेऊ, 1 चमचा घेतला आहे. त्याच्यानंतर हा फ्रूट कलर घेतला आहे, तो थोडासा चिमूटभर कलर येण्यासाठी घेतलेला आहे, नाही घातलं तरीही चालतं, पण थोडा कलर पाहिजे. हे सोया सॉस आहे, अर्धा चमचा आहे. हे रेड चिल्ली सॉस आहे, अर्धा चमचा आहे. आणि हे 1 चमचा शेजवान चटणी आहे, थोडासा वापरूया आपण, जास्त घेतले थोडा. आता पूर्ण हे मिक्स करू. हे बघा, हे काळी मिरी मी वाटून घेतले, पावडर बनवून घेतले. हे बघा, थोडी ठेवून दिले कारण ती तिखट असते, चिमूटभर वापरलेली आहे. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, आता हे पूर्ण लावून झालेलं आहे. आता 15-20 मिनिटं असंच आपण बाजूला ठेवून देऊ. हे बघा, आता एक अंड घेतलेलं आहे, ते आता आपण फोडून त्याच्यामध्ये ही काली मिरी मी वाटून घेतलेली आहे ना, काळी मिरी घ्यायची आणि वाटायची, मग त्याची पावडर बनवायची. आणि चिमूटभर मीठ. आता हे फेटून घेते पूर्ण. हे बघा असं आता फेटून घेते आणि चिकन सोबत आपण हे बाजूला ठेवून देऊ. उकळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बासमती तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले 3 पाण्यामध्ये. हे बघा आता तांदूळ घालून घेते याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी पाणी हा ग्लास आहे ना ते 3 ग्लास घेतलेले आहेत. ते बघा थोडा मीठ घालून घेऊ, कारण ते भाताला लागलं पाहिजे. आणि थोडासा तेल घालूया, सुटसुटीत होतो भात. आता हा चांगला शिजून देऊ दे जरा जरा. हे बघा आता आपला हा भात शिजलेला आहे. आता आपण काढून घेऊ चाळणीमध्ये. हे बघा असा अशा प्रकारे हा भात शिजवून घ्यायचा. हे बघा आता पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता आपण तेल घालून घेऊ. हे बघा आता तेल घालून घेतले. आता आपण याच्यामध्ये चिकन, हे बघा आता हे आपण पूर्ण असं भाजून घेऊ. जास्त कडक पण नाही करायचं. असं सुटसुटीत झाल्यानंतर आपल्याला ते काढायचं आहे. गॅस बारीक करते, थोडा असा ब्राऊन कलर आला पाहिजे. हे बघा असं छान भाजलेले आहेत. आता काढून घेऊ आपण, गॅस बारीक करू. हे बघा आता हे अंड आपण याच्यात घालून घेऊ. पूर्ण असं फोडून घ्यायचं. हे बघा छान असं झालेलं आहे. हे बघा छान असं झालेलं आहे. आता आपण काढून घेऊ. हे बघा आता टोप गरम आहे, आपण तेल घालून घेऊ. तेल जास्त नाही वापरायचं, जरा तेल चांगलं तापून द्यायचं. तापल्यानंतर आपण अद्रक घालू, लसूण घालून घेऊ. लसूणचे असे मी तुकडे केलेत, अद्रकचे आणि लसूणचे.
आता कांदा घालून घेऊ बारीक चिरलेला, अर्धी वाटीच घेतलेला आहे. आता मटार घालून घेऊ. आता ही फरसबी घालून घेऊ अर्धी वाटी. लगेच आपण हे कोबी पण घालून घेऊ. आता हे पूर्ण मिक्स करूया. आता आपण कोथिंबीर घालून घेऊ थोडी. थोडंसं आपण झाकण ठेवूया, बारीक गॅस आहे. हे बघा, आता आपण झाकण काढून घेऊ. चांगली वाफ आलेली आहे. हे बघा, असं छान मटार पण थोडा वाफेवर शिजलेला आहे, फरसबी. हे बघा, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, कारण जिरं घालायला विसरली आहे मी. हे बघा, आता याच्यात आपण फ्राईड राईस मसाला थोडा घालून घेऊ, अर्धा चमच्यापेक्षा कमी आहे. नंतर आपण भातामध्ये घालणार आहोत. हे बघा, आता आपण चिकन घालून घेऊ. चिकन आपण हे फ्राय करून घेतलेलं आहे तेलामध्ये. हे बघा, आता असं जरा एकजीव होऊ दे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये भात घालून घेऊ. हे पूर्ण आता मिक्स करून घेऊ एकत्र. हलक्या हाताने घ्यायचं कारण भात तुटतो मग. असं हलवून घ्यायचं. आता आपण मसाला घालून घेऊ. मी गॅस बारीक करते जरा. हे बघा, हे पूर्ण घालते, मोजून घेतलंय हे मी एक चमचा मोठा, 2 चमचे आहेत सॉरी. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण हे अंडा फ्राय केलेला आहे ना, अंड्याची अशी भुर्जी बनवून घ्यायची, पूर्ण फोडून घ्यायचा. आता हे आपण मिक्स करूया. हे बघा, आता आपले ही लंगडी घेतलेली आहे मी. लोखंडाच्या कढईमध्ये छान असं त्याला जे हे लागतो ना, धूर येतो त्याच्यातला, तरच त्याला चव येते खूप. आता आपण कोथिंबीर घालून घेऊ.
हे बघा, आता आपला fried rice, chicken fried rice तयार आहे. आता मी गॅस बंद करते. हे बघा, आपला chicken Schezwan egg fried rice तयार आहे खाण्यासाठी. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.